अत्यंत महत्वाची खुश खबर तुम्हाला घेऊन आलेलो आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, दीपक सर जर खुश खबर बोलले तर 100% काहीतरी कन्फर्म बातमी असती. आणि बातमी ही आहे की तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे म्हणजे एकूण 3000 रुपये मिळायला सुरुवात झाली आहे. कन्फर्म न्यूज आहे, 100% न्यूज आहे. याच्या संबंधित मी तुम्हाला पोल पण घेतला होता, पण मला याच्यात पण पाहायचं होतं की किती लोकांना आतापर्यंत पैशाचं वितरण चालू झालेलं आहे. आपल्या चॅनलला पोल घेतला, त्याच्यावर हजारोच्या संख्येत माता भगिनींनी सहभाग पण नोंदवलेला आहे. पण लक्षात ठेवायचं आहे, आता याचा अर्थ असा नाही की सर्वांनाच पैसे मिळाले म्हणजे तुम्हाला मला पैसे नाही आले सर 3000 रुपये, मग तुम्ही घाबरून जातात, असं करायचं नाही. कारण तुम्ही दीपक सरशी सोबत आहात ना, तर इथं गोंधळ कमी आणि समस्याचं समाधान जास्त असतं. क्लिअर? त्यामुळे 3000 रुपये ऑक्टोबर आणि नोव्हेंबर लक्षात ठेवा, कोणते? ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या संबंधित 3000 रुपये तुम्हाला दिवाळीची भाऊबीज म्हणून अगोदरच जे आहे म्हणजे ऑक्टोबरचे नोव्हेंबरमध्ये मिळायला पाहिजे होते आणि नोव्हेंबरचे डिसेंबरमध्ये, पण हे दोन्ही अगोदरच ॲडव्हान्समध्ये तुम्हाला मिळायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे पूर्वी जर तुम्हाला 4500 रुपये आले असतील तर त्याच्यामध्ये आणखी इजाफा, आणखी वाढ म्हणून आणखी किती रुपये येणार तुम्हाला? 3000 रुपये. म्हणजे असे एकूण किती रुपये मिळायला पाहिजे? 7500 रुपये. बघा किती मोठी नंबर आहे, किती मोठी अमाऊंट आहे. 7500 रुपये तुमच्या खात्यामध्ये आता जमा व्हायला तुम्हाला इथून पुढे दिसतील. म्हणजे पूर्वीचे 4500 आणि आताचे हे 3000, म्हणजे असे किती झाले एकूण 7500 रुपये. मी परत विचारतो, हे 3500 सॉरी 3000 रुपये कशासाठी आहेत? नोव्हेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्याचे ॲडव्हान्स पैसे आहेत. क्लिअर? तुम्ही असं नका समजून जाऊ की हे दिवाळी बोनस आहे आणि आम्हाला परत ऑक्टोबरचे पण मिळणार, नोव्हेंबरचे पण मिळणार. त्याच महिन्याचे अगोदर ॲडव्हान्स सणासुदीसाठी हे तुम्हाला देण्यात आलेले आहे. आणि माझ्या माहितीस्तव, माझ्या अभ्यासास्तव येणाऱ्या टायमामध्ये आचारसंहिता लागणार आहे आणि कदाचित त्याच्यामुळे तुम्हाला पहिल्यांदाच जे आहे अशा प्रकारचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला पाहायला आपल्याला मिळत आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी थोडं कन्फर्म एकदा क्लॅरिटीने सांगतो. बघा, जसं की आपल्या सर्वांनाच माहित आहे की जुलै आणि ऑगस्ट मिळून काही काही माता भगिनींना 3000 रुपये याच्या पूर्वी मिळाले होते, बरोबर? आणि ज्यांना जुलै आणि ऑगस्टचे पैसे नाही मिळाले तर त्यांना सप्टेंबरमध्ये, म्हणजे जुलै ऑगस्ट सप्टेंबर असे एकूण 3 महिन्याचे, म्हणजे या सप्टेंबरचे पण किती 1500, म्हणजे मग या सप्टेंबरमध्ये 3000 प्लस 1500, बरोबर? पूर्वीचे जुलै आणि ऑगस्टचे 3 आणि सप्टेंबरचे 15, म्हणजे असे सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांना मग डायरेक्ट एकदाच काय झालं 4500 रुपये मिळायला सुरुवात झाली. बऱ्याचशा माता भगिनींना असं वाटू लागलं की काय भेटतेत की नाही, योजना बंद होती की काय, पण त्यांना 4500 रुपये मिळायला लागले. मी तुम्हाला त्यावेळेस पण सांगितलं विश्वास ठेवा, क्लिअर? कारण मी इथे तुम्हाला जे आहे अभ्यास करूनच बोलतो. मी अगोदर सांगितलं होतं, 4-5 दिवसापूर्वीचा व्हिडिओ टाकलेला आहे, चेक करून पहा. तिथे सांगितलं होतं की तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये पैसे मिळण्याचे चान्सेस खूप आहेत. क्लिअर? प्रचंड आहे. आणि मी तुम्हाला हे सांगितलं माझ्या अभ्यासास्तव मिळणार, जाऊन चेक करा व्हिडिओ. परत तीच जी आहे मी सांगितलेली बाब आता खरी होताना दिसत आहे. 100% तुम्हाला पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. पण जर नसतील आले तर घाबरून जाऊ नका, येणाऱ्या टायमामध्ये तुम्हाला पैसे मिळतील, कारण हे दीपक सर बोलतायत, काळजी करू नका. पुढे बघा, तुम्ही असं म्हणाल की सर, हे तर 4500 झाले, मग 7000, 7500 कसे मिळत आहेत? या महिन्याचे 1500 रुपये ऑक्टोबरचे आणि नोव्हेंबर महिन्याचे पण काय 1500 रुपये, म्हणजे एकूण किती झाले हे 3000 रुपये. 3000 आणि हे 4500 अगोदर मिळालेले, म्हणजे 3000 आणि 4500 किती झाले एकूण अमाऊंट किती झाली, किती रक्कम झाली, तर 7500 रुपये. बघा किती, 7500 रुपये कशाला म्हणतात, समजलं? म्हणजे बघा एकूण 5 महिन्याचे मिळून तुम्हाला किती, तर 7500 रुपये मिळताना तुम्हाला दिसत आहे. त्यामुळे आता इथून पुढे कुठल्याही माता भगिनींनी टेन्शन घ्यायची गरज नाही. आता राहिला मुद्दा की बघा बऱ्याचशा माता भगिनींचा असा पण प्रश्न असेल की सर आम्हाला, तुम्हाला स्पष्ट सांगतो, आम्हाला आतापर्यंत वरचे 3000 रुपये दिवाळी बोनस म्हणा, तुम्हाला काय म्हणायचं, हालाकी दिवाळी बोनस याला म्हणता येत नाही, हे तुमच्या अगोदरचे जे आहेत येणाऱ्या महिन्याचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या अगोदर दिले चालले आहेत, वेगळे तुम्हाला एक्स्ट्रा पैसे नाही द्यायले, ते ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या अगोदरच द्यायले. चांगली गोष्ट आहे, सणासुदीला मिळत आहेत, खूप चांगलं, त्यांच्या निर्णयाचे मी पण स्वागत करतो, तुम्ही पण स्वागत करा. महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवण्यासारखा हा आहे की तुम्हाला मी इथे हे सांगत आहे की बघा जर तुम्हाला पूर्वी 4500 रुपये मिळत असतील किंवा मिळाले असतील तर तुम्हाला परत 3000 रुपये मिळणार आहेत येणाऱ्या काही दिवसामध्येच, याच महिन्यामध्ये, पुढच्या आठवड्यामध्ये, 4 दिवसामध्ये. आणि एक महत्वाची गोष्ट सांगतो, तेही खरं होईल बघा की 8 ऑक्टोबर पर्यंत चालणार, 10 ऑक्टोबर पर्यंत वितरण चालणार असं नाही. वितरण तुम्हाला जोपर्यंत पैसे मिळत नाही तोपर्यंत चालणार आहे, काळजी करू नका. इधर मैं हूं ना, तर तुम्ही फक्त विश्वास ठेवा, बघा खरं होतं का नाही. त्यानंतर बघा याच्यामध्ये मी 3000 रुपये जर ऍड केले तर किती होऊ लागली ही अमाऊंट, संपूर्ण अमाऊंट होऊ लागली 7500 रुपये. मग आता माझा हा साधा सिंपल प्रश्न आहे, एखादी माता भगिनी अशी असू शकते की तिला आतापर्यंत एक पण रुपया आला नाही, एक पण रुपया आला नाही, तर तिच्या खात्यामध्ये जर अचानक जर का 7500 रुपयाचा जर का क्रेडिट झाल्याचा मेसेज आला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, कारण मी परत सांगतो आहे हेही माझं विधान खरं होणार आहे की डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये 7500 रुपये आलेले तुम्हाला येणाऱ्या टायमामध्ये दिसू शकतात. अशा माता भगिनींना ज्यांना एक पण रुपया मिळाला नाही त्यांच्या बाबतीत मी बोलतो आहे. राहिला मुद्दा की ते कुणाला मिळतील माहिती आहे, ज्यांचे जुलैपासून फॉर्म भरलेला होता, ज्यांचा ऑगस्ट पूर्वीच मंजूर झाला होता त्यांना, पण ज्यांचे सप्टेंबरचा फॉर्म भरला होता त्यांना आतापर्यंत एक पण रुपया मिळाला नाही, तर त्यांना जे आहे 4500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये परत क्रेडिट झालेले दिसतील. त्यामुळे ज्यांना जुलैपासून म्हणजे एकूण 5 महिन्याचा अभ्यास केला तर तुम्हाला संपूर्ण आतापर्यंतच्या इतिहासामध्ये म्हणजे आपल्या या लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर 2 महिने ॲडव्हान्समध्ये जे दिलेले आहेत ते संपूर्ण जर का आपण पैशांची बेरीज केली तर ती बेरीज 7500 रुपये येते आणि 7500 रुपये माझ्यामते प्रचंड मोठी अमाऊंट आहे. या अमाऊंटमध्ये प्रचंड काय काय करता येतं, खूप काही गोष्टी तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करू शकता. तुम्ही त्या कारणासाठी, ज्या योग्य कारणासाठी तुम्ही ह्या अमाऊंटला वापरू शकता आणि तुमचं सणसुदीचा जो काही वेळ आहे तो पण खूप आनंदात गुणा गोविंदात जाऊ शकतो, हेही मी तुम्हाला सांगतो. राहिला मुद्दा की सर, मला आतापर्यंत पण कुठल्याही प्रकारचा 3000 रुपये मिळाल्याचा, म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या या पैशाचा मला मेसेज आला नाही, मला मिळणार की नाही? तर दीपक सरचा लक्षात ठेवा हा अभ्यास आहे. परत सांगतो आहे, तुम्हाला 3000 रुपये मिळाल्याचा काही दिवसातच, येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला मेसेज येणार आहे आणि धाडदिशी तुम्हाला कळणार की अरे, आले माझे पैसे. पण टेन्शन घ्यायची गरज नाही, त्यामुळे काळजी करू नका. यापूर्वी तुम्हाला जर पैसे मिळाले असतील तर 100% तुम्हाला चान्सेस आहे की परत तुम्हाला जे आहे काय, तर तुम्हाला परत 3000 रुपये दिवाळी बोनस म्हणा किंवा ॲडव्हान्स म्हणा, जे म्हणायचं ते म्हणा, कारण मी बोनस त्याला म्हणत नाही, तुम्हाला माहिती आहे, जे आहे मी ते स्ट्रेट फॉरवर्ड बोलतो. पण असो ना, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, मिळतेत ना पैसे, याचं स्वागत करूयात, त्याचा आपण जे आहे उपभोग घेऊयात आणि जास्तीत जास्त आपले स्वप्न पूर्ण करूयात असं मी म्हणेल. क्लिअर? त्यामुळे सर्वांच्या तोंडावर आज मला आनंद पाहिजे, कारण की 3000 रुपयाची खबर आपली खरी होत आहे. 3000 रुपये मिळणं सुरू झालेलं आहे. जर मिळाले नसतील तर माझ्या चॅनलच्या, माझ्या फॅमिलीमधले जेवढे सबस्क्रायबर्स आहेत यापैकी एक पण सबस्क्रायबर काळजी करता कामा नाही. या व्यतिरिक्त जर का मी बोललेल्या गोष्टीच्या व्यतिरिक्त काही इतर प्रश्न असेल तुमचा या योजनेच्या संबंधित किंवा कोणत्याही योजनेच्या संबंधित, खाली कमेंट बॉक्समध्ये, म्हणजे व्हिडिओच्या खाली एक बॉक्स असतो कमेंटमध्ये, तिथे तुम्ही तुमचा समस्या, तुमचा प्रॉब्लेम तुम्ही टाईप करून मला पाठवायचा आहे, नक्की त्याचं उत्तर देईल मी. क्लिअर? त्यामुळे माझ्या चॅनलला जुटलेला एक एक सबस्क्रायबर त्याचा एक एक रुपया भेटेपर्यंत त्यांनी पिच्छा सोडायचा नाही आणि मी पण पिच्छा सोडणार नाही. त्यामुळे तुर्तास या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेल. परत तुम्हाला याबद्दल, म्हणजे हे 3000 रुपये जब तक नाही मिळते तब तक छोडेंगे नाही. तुम्ही पण सोडायचं नाही, मी पण सोडायचं नाही. त्यामुळे काळजी करू नका. एवढं मात्र सांगतो, गोंधळून एक 0% पण जाऊ नका, पैसे मात्र तुम्हाला शुअर शॉट भेटणार आहे. धन्यवाद.